Hi, welcome to my YouTube channel. Vlog काढायचा विषय असा आहे, दोन ठिकाणी जायचं आहे. पहिले ठिकाण म्हणजे क्लास आणि दुसऱ्या ठिकाण म्हणजे मामाकडं. पण मामाकडचं नक्की नाही, क्लासचा नक्कीच आहे. तर रोजची क्लासला चाललं आहे, आता पण चाललं आहे. मैत्रिणीची वाट बघते कधी आहे रस्त्यावर. आणि क्लासमध्ये आमची खूप मजा असते, म्हणून तुम्हाला आमची क्लासमधली मज्जा दाखवीन आज मेन म्हणजे यासाठी ब्लॉग काढलं आहे मी. तर चला पिशव्या पिशव्या घेते आणि ब्लॉगला सुरुवात केली आहे. आज बघू कसं काय होतं आहे. चाललो आहे आता तर खरा. काहीच मैत्रिणीची रस्त्यावर वाट तर बघते, अजून आली नाही. मला वाटतं येईन बघ पाच मिनिटांनी येते, अजून येते ही पाच मिनिटांनी. बघू आता आल्यावर तिला दाखवतो, तुला विचारतो एवढा उशीर का झाला तुला म्हणून. चला गाईज बघा ही लेट आली आणि आता मला टाकली पाटी आणि चालेल स्वतः पुढं पुढं. बघ टाकली मी ना, आता तुझी व्हिडिओ टाकीन मी, मी नाही घाबरत. बघ बघ हा बघ पाटी बघ लवकर. गाईज पाऊस आला, आम्ही सगळं थांबलो, जाम भिजली बघ. आली किती उशीर हिला यावाला, पाच मिनिट थांबलो तुझी वाट बघत.
होय जाम. मी पोरा मी खड्ड्या होतो ना माझ्याकडे बघत होती, परत थांबली.
या बघो बघो होती पोरायची तर
तो बघ अजून बघतोय चापटावी ना बाबा, घरी जायचंय मला.
जाम घाबरत नाही काय थापडवाचं पोराला त्याच काय हल्या. गाईज एवढा जोरान पाऊस पडलाय ना, आम्ही छत्री एकच आले ना दोघी जण, जाम भिजलोय. आणि ते एक मैत्रिणीला फोन केला, ती अजून निघली नाही, म्हणजे ती पण आता भिजल. तिला पण दाखवीन तुम्हाला नंतर. आणि आमच्या क्लासमध्ये चिकार मज्जा, काय बोलतो आपल्या क्लासमध्ये चिकार मज्जा मस्ती असते.
नाही थांबली असेल ती.
तुझा बर्थडे आहे ना मग तो माझा काहीच बर्थडे बिड्डे नाही ना, तर विश करतील परत हॅपी बर्थडे. नाही बर्थडे बिड्डे नाही चालय, बर्थडेलाच जावायचं आहे मामाच्या पोराचे.
जाम आहे, जाम पाऊस येतो.
तसं तुम्हाला गेलं गाईज दाखवू आता. ही बघा पाऊस कसला जोरान पडतोय. गाईज हिची लय वाट बघू होतो फाट्यावर.
हा, पाऊस कसला आलेला,
जी गाडी चालवते ना तिची तुला उतरल्यावर दाखवते तो तो ही बघा गाईज ही इस्ती इस्ती.
कसला पाऊस आलेला.
आता चालत गाईज बघा ही जी मुलं आम्हाला लेट झाला क्लासला.
माझ्यामुळं नाही झालाय, तुमच्यामुळं पाऊस आला.
बाबा दोघी पण भारी.
आमची मुलं पाऊस येतं का कधी? हे बघ
मग हे बघ, दोघींची रिंग भिजल्यात, घे आता.
चालेल, रिंग भिजली तरी चालेल, फोन नाही भिजला पाहिजे.
धरे घे.
वाटलंच पिशवी पण तुझी घेते चल, पण तुझी मुलं लेट झाला असं सांग, गाडी जरा बंद पडलेली.
नाही, माझ्यामुळं नाही झाला, मी यांना गाडीवर आणलाय उलट लवकर.
मग काय राहतं काय आता मी क्लासमध्ये नाही ना आमचे मॅडम काय वर्षी मॅडम मॅडम पण ब्लॉग बघताना
जा
ही बघ मॅडम इकडं सगळं संसार काढताय.
कोण नाहीये.
काय
मग काय, तुझी रिंग देत आहे पहिले काढून. हे घे, माझी रिंग भिजली तुझ्या नादात.
दे माझी रिंग दे. हसो गे, पण तुला तर मी काय तर कुठलाला सांगितलेला.
ते नाही केला मी मग.
कैची घे, कैची घे. धागा माझा तुझ्यामुळे त्यात राहिला धागा कशाला लागला.
मॅडम.
नको गप्प, सुजलं थोबाड.
मॅडम जाड काढले ना मॅडम, तुला बोलता नाही जास्त.
घे ना ती कैची मॅडम, ती कैची.
आता बडबडा ब्लॉग चालू केला लगेच गप्प बसतात.
जाऊ दे. हे बघ, ते पूर्ण याच्यात मोती भरून.
हो हो माहीत आहे बाबा, हो माहीत आहे तुला इथं जास्त.
त्याच्यामध्ये
आणि ही ताई नवीन आहे, म्हणजे आम्ही नवीन आहो, ही जुनी आहे, ती आता आली.
व्हिडिओ कॉल आहे का?
नाही ना, ब्लॉग काढते ना.
ओके.
काय बोलशील ताई? लाजताना सगळी काय लाजता बरं मॅडम?
इंटरेस्टेड.
धागा घे ना तो कापून, धागा सुईमध्ये घुसून घे धागा सुईने.
मॅडम मॅडम लाजता ना मॅडम, बघा ना.
तुझं नाव नाही आल्यापासून
हा सुईने याने नाही होणार, धागा तुटते तो.
दोन तीन मॅडम एका साईडने.
दोन तीन वेळा हे करायला लागेल धागा.
मॅडम एवढी.
ब्लॉग बघशील ना तुम्हाला काय बोलू नका, मी टाकीन, आधीच सांगते.
सुई घे.
नको ग टाकू.
सुई तुझ्याकडे असते दाखव मोठी का
टाकीन मी.
नको नको, प्लीज नको टाकू.
वर्क चालू आहे गाई, लय फास्ट काम चालू आहे यांचं.
जळते ते आमचं.
तुम्ही काय करताय बाय the way?
काय मी करू, मला कंटाळा आलाय.
सुई शुगर नको ना, धागे
अच्छा.
करते आता मी पण.
पिकॉक किती याचं हे
मोर काढायला घेतलाय ताई पण मोर काढायला घेतलाय. ताई वेगळा, मी वेगळा.
त्याने पंख असलेल्या हिचे पंख गळले.
त्या दिवशी कुणी काहीतरी डिझाईन काढून आलं. हा तू कोळंबी काढलेली कुठे आहे ग? दाखव.
बरोबर बरोबर.
नको ना, नवीन नवीन आहे ना आता तो मोर काढायला घेतलाय. काय तुम्ही मला बोलता हो नुसत्याच. शा बाबा नाही ग, तू गप गप गप.
तुझा हत्ती दाखव. दाखव तुझा पण छान.
काहीच लय हैराण केले. आता सिस्टीम वर्क करायला घेतलं तर मॅडम पाठवणार नाही, तर लवकर जायचं आहे बड्डेला.
हो, माझं बघा ना कसं झालेलं आहे ताई.
मॅडम बड्डेला येतो का?
मॅडम, हे शाईन वाले धागे कशाने आम्ही हे सुईने करू? मनी न यूज करता नुसती बॉर्डर भरून म्हणजे तो आकार आला तरी चालेल.
फक्त एवढंच काम आहे, बाकी काहीच नाही जमणार यांना.
मी तेच बोलते.
हा.
काय
सोना.
लय शांत बसले आहो, नाही तर एवढा गोंगाट घालतो. मी बोलले ब्लॉगमध्ये आमचं लय रोजचं गोंगाट असते, तो दाखवासाठी आज ब्लॉग काढलाय.
हम्म, तुझा जास्त असतंय, सगळ्यात जास्त तुझा.
कोणचा? काही नाही, जाऊ दे.
हम्म. तुझा आवाजच जास्त आहे.
या या शांत आहे, काय बोलशील, मला खरंच नाही वाटत. माझं गाणं पुढं काढतं नाही, यावर भारी दिसतंय.
ए उठ ना बाळा, मी तुला पैसे देते.
मॅडम व्हिडिओ चालू आहे.
उठ, मी तुला खाऊला पैसे देते.
तिथं मासा बघू. आईला भारी काढलाय. थांबा थांबा, नको नको मॅडम, जाऊ दे जाऊ दे. अजून क्लास संपला, टाइम आहे अजून
मला कंटाळा आला म्हणून मी चालले.
अर्धा तास बाकी आहे, साडेचार वाजले रात तशी.
ए तू बस मग.
अरे तू कर ना मग.
नको ना, पण तुम्ही पण ठेवलंस, मला आता कंटाळा आला. मी पण आता सगळ्या चलते बाजार बघू दे
हा मग ठेव मग तू.
ब्लॉग मध्ये जर मी जास्त असेल ना, कपडा घेऊन घरी यायचं ते.
मासा कोणचे तुलाच जास्त घेतलंय.
मॅडम, ब्लॉग मध्ये मी नाही दिसत असेल ना, कपडा घेऊन घरी जाईल.
आणि मॅडमची काही स्कोर बघा. काही जाता आमचा क्लास सुटला लवकर, अर्धा तास लवकर.
तिला मम्मी चहाची भांडी घासायला लावत
नाही आता काम दिला आज मी मामासकडे जाईन रिक्षाला बसून.
इथून.
हा
बघितलं फुगे फुगवायला.
बघे भगवान. ही बघ
इथं आमचं काम.
मामालाच करायचं सगळं घरी गेल्यावर.
ही बघ, ही बघ,
तुझं होत असेल का काम?
सगळ्यांना आज येड लावलंय. असं मी गप्प होती नाही तर रोजची बाजार, रोजचा बाजार असतो, जसं मच्छी मार्केटमध्ये बाजार असतो तसं
पण त्याला दिवस जातो का?
कपडे मशीनला लावते, बरोबर बरोबर भांडे घासते,
यायचा.
मला पटतच नाही क्लासमध्ये.
चार गॅस आहेत, चार इकडे लगेच जेवण टाकायला जाव.
इथंच जास्त बाजार असतोय.
ती मारे ना. मला कधी कधी वाटतं माझी सासू पाहिजे होती.
गाईच क्लास सुटला.
नको, मूड दुख मूड दुख मूड दुख नाही मला.
बघ ना, तू बघ ना, ती नाही दिसत ती, तिला नको, तू बघ ना.
नाही नाही नाही.
हा, मला नको घेऊ, कारण की माझं होत नाही.
ही बघ, हिलाच घेतली पहिले, घे.
जा ना.
काय नसते लास्ट तर काय समजत नाही.
अरे आमचा अवतार बघ.
मग काय आला, मी काय मेकअप करून आलोय कोण?
भारीचे बोल भारी घातला बघ, नवीन ड्रेस घालून आली ते.
मला जावाचं आहे बड्डेला. आता मामी नेवाले ते मला.
मिनी सगळी ड्रेस काय होय.
बरं झालं वीस रुपये वाचलं रिक्षाचं.
ए बाबा, दगरा बिगरा काय उरवत?
काय बोलतो,
दगरा बिगरा काय उरवतं? मॅडमच्या आधीच खड्डा पडलाय तिथं जाम.
जाऊ दे चला. आता
पाऊस जाम जोराने येणार आहे, छत्री घेतलीस काय?
घेतली छत्री बाबा, मेन छत्री. आता भिजलो, रिंग भिजली तर बाबा, मी भिजलं तरी झालं, पण रिंग नाही भिजली पाहिजे.
ए हरामखोर, माझी छत्री आणायची नाही.
सोळा छत्री ना त्याचे ते पावसात ते छत्री.
आराम कर बोलतोय. गाई आता चालू घरी, सामान ठेवला आणि तिथून डायरेक्ट मामी येईल, मामीसोबत जाऊ. तुम्हाला मामीचा पण दाखवेन. ही बाई इथं काय बोलायच नाही.
त्या उरणला गेलं का?
उरणला गेला आणि मामीचा सामान आणायला. काय काय बोलशील?
काहीच नाही, मला ब्लॉक मध्ये घेऊन नको ना.
हो का, ब्लॉग मध्ये का नको घेऊ तुला? अरे काय नाही, राहू दे, नाही चांगली दिसतोस तू.
आधीच मी खराब दिसत.
काय नाही, आपण फिल्टर बिल्टर नको, फिल्टर नाही लावत. फिल्टर लावलं जरा वेगळीच दिसतो. काय
बरं झालं पाऊस नाही ना, मला पण जाता.
चला गाईज, तर आता मी आलोय फाट्यावर. मामी आल्या नेवाला मला. दोन मग ती मामी आली, ती नव्हती मामी आली मला नेवाला.
मग दोघी दोघी येताव.
मग काय गाईज, बिर्याणी करायची वाटतं.
हो, व्हेज बिर्याणी म्हणून बासमती तांदूळ घेतले.
जे पनीरची आहे का?
हो, पनीरची.
कुठं आहे त्या ज्यांच्या पोराचा बड्डे आहे त्या बघ तिकडे आहेत. आणि दुकानातली लाईट पण गेले. गाईज बघा, आणि मामी आली चाललं.
ए, अजून ते आपल्या भाऊची इथं जावाच.
आणि माझ्या पप्पाची रिक्षा दिसली तिथं. किती दिवसातून गेलं, महिन्याशी गेलं रिक्षावर आज. ते मला बघू द्या तिथं जावा. चला फास्ट, चला एकदम फास्ट.
आता निघला.
होंडेचा
आता काय त्याला
रिक्षा रिक्षा येते तशी. ड्रायव्हर बरोबर नाही गाईज. बघा बारा ब्याण्णव. गाईज गाईज बघा आमचा पप्पा
ये बघा.
लक्षच नाही.
जेवले हात.
गाईज किती नाही वाट लागलाय आता.
चला दिसतो म्या. अरे आमची बाबा ड्रायव्हर जरा भारी आहे. तलाव नुसता भरलाय. आपला खड्डा भरलाय ना.
मी नाही
ते असतात रिक्षातली पण असतात.
देवाला नाही असत.
रिक्षावाला आपला रिक्षावाला आपला ड्रायव्हर याड लागलाय. ते असतात भाऊ. आता आम्ही घरी बिरी पोचलो आणि यो बघा कसा झोपलाय. याचाच तो बड्डे. ए चुच्चा मेंटला. अरे काय नुसतं लास्ट. हॅपी बर्थडे. Thank you बोल, thank you बोल जोरान. आता तू टीव्ही दिसशील.
आठ वाजता मावरा भरायचा आहे ना.
हा सर टीव्ही टीव्ही जरा अभ्यास अभ्यास कर. गाईज आता ना आम्ही तृप्ती मावशीकडे चाललो. इकडे आलो म्हणजे तिच्या आवाज देवाला चाललो तिला बघायला आहे की एवढ्या दिवसातून. आणि इकडे बघा कसला भारी म्हणजे भाजी शिरा बिराली लावली. आतमधून दाखवते मस्त. काकड्या पण लावल्या नव्हत्या पण शिराली चाललीत छोटी.
काकडा पण लावला ते बघ, शिराली काकडा.
हो शिराला हे काय लावत बाबा शिराळा. बाबा अजून काय काय लावला? काय काय लावला? शिराली आणि काकड्या येईल तर. इथे भेंडी लावलीत, भेंडींची झाडं आहेत. शिराली काकड्या एवढं लावलंय फक्त. आणि त्या साईडला पण असेल घराजवळ. तिथं अरे पडशील ना, पाणी आहे. काय
मला घे ना, मला. हाय.
कोंबड्यांचा खुरडा एवढा मोठा कोंबड्यांसाठी. यो मेन आमचा घरून कोंबडा आहे तो.
आली चल.
चल इथं आलूची पाना काय काय लावलाय. गाईज साचीला साचीला बघायला आलोय. किती दिवसातून भेटली.
बाव बावाच आहे त्या पत्ते बत्ते लागते का? चालेल चालेल हा.
हाय हाय.
हो ना तिथं.
कोण आहे बघ, कोण? ताई.
गाईज आता आम्ही चलो केक आणायला. आणि बर्थडेचं टायमिंग काय, साडेआठ वाजायला आलं आणि आता केक आणायला चाललो. गाईज काजू कतरीचा केक.
गाईज बघा, मामा आणि मामी पण भेटले, ती पण केक घेतात. म्हणजे दोन दोन केक आज खावायला भेटतील. काय बोलतो?
दोन केक.
कॅडबरी भरलाय, कडक झालंय. <laughs> बा काय बोलता?
काय नाही, केक घ्यायला आला दर्शी.
एकच घेतला मला.
हा, तुला नाही दर्श, माझ्या बाबूसाठी, माझ्या मुलासाठी.
हो हो चालेल, चला. गाईज बर्थडे व्हायच्या अगोदरच जेवायला बसली दोघा जण.
तेच माझं नाही तर भूक लागलंय.
हे आमचे पप्पा आणि त्या भाड्या आहे.
हा भूक लागलाय काय? भाड्याला जावायचं तो बोल. पोराच्या बर्थडेच्या दिवशी पण नशीब घरा ना आता तरी.
ते चाललो भाड्याला ते बघतो.
चाललास? तुला तर बोलवतो, जाऊ दे.
एक केक कापायचा, केक कापायचा आता चल.
आता केक कापायचा आहे बघा. चला काय, चल लवकर जेव पटापट.
घे घे केक कापायला.
हे बघ मध्ये तो हे करते ना. चला.
दाखवू का तुम्हाला? हा चला आता केक कापताना भेटू. Bye bye.
ए काजू कतलीचा केक तेव्हा तिथं दाखव चिनू काजू कतलीचा.
यो केक आणलाय मंदिरावर आणि
ए, चिनू, तेव्हा काजू कतली.
गाईज फोटो काढायला पण लाजतंय. नीट उभा राहा, नीट उभा राहा ना, फोटो काढते बघ, फोटो काढते. नीट उभा राहा. राहा तू पण, तू पण राहा.
गरम पडतं.
आया आया चिकार फोटोग्राफर जमलन.
आजी आजी आजीचा फोटो काढ.
तो तो ना तो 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 सेलिब्रेशन मला. ही मोठी मावशी काय बारकी नाही, तू बारकी आहेस.
हाय गाईस, मी दर्शित आहे.
हा सरळ सरळ इथं बघ.
आता पण त्या मोठ्या
बघ
ऐ
त्यांच्या बारक्या दिसतात.
इकडे इकडे बघ.
पप्पी घेतात. पप्पी इथं बघ. हे दर्शू, इथं बघ.
थांबा.
काय राधिका?
अरे हसा तरी नुसती आचार्यानेच हसते.
ये केक कापाचा गाईज टायमिंग बघा. गाईज काजू कतरीवर चुंबडी मेरे ये आए. हॅपी बर्थडे. गाईज काजू कतऱ्या संपल्या. इकडे बघा हातान, इकडे दाखवा. चोरल्या सगळ्या काजू कतऱ्या.
ए चोरल्या बोलतो सगळ्या काजू.
ही बघ आईने पण उचलली काजू कतरी. नाही घ्या तुम्हाला दोन घ्या. काही जेवायला का पनीर बिर्याणी स्पेशल मामीनी बनवलंय, पण रेसिपी आठवड्याच होती कारण लाईट बीट गेलती म्हणून घेतली नाही. केक कटिंग थंडा. इथं बघा या विसरल्या गाईज. घ्या माझ्याकडून, माझ्याकडून थंडा घ्या. गाईज, दादा लेट आलाय. लेट आलो, लेट आलो, लेट आलो, लेट आलो. ही बघ, ही पण ही बघ.
आई नाही, एक एक पोर तुमची देत नाही. चाबक चाबक कसं लावलं?
इथं बघ, इथं डॅडू.
मंदिरावा मंदिरावा इकडं मंदिरावा परत, मंदिरावा परत परत परत. सगळ्यांची वाय वाटतंय, सगळ्यांची वाय वाटतंय. डोका टेक, डोका टेक, डोका टेक, डोका टेक, डोका टेक, डोका टेक. लवकर दोन पोरं होतील. जुडवा जुडवा जुडवा. भाड्याशी यायला आता जरासाच वाडा, पण पनीर द्या बस झाला.
आता चाललो जेवायला आम्ही, बघू शकता.
पाणी
जिनू, सगळ्यांनी जेवायला या. कसं झालं जेवण सांगा एकदा.
एक नंबर लाल जवाब.
गाईज बर्थडे बिडे झाला ना, आता मी चाललो घरी. काय बोलता मामी?
मगाशी काढायची तर आत्ता काढते.
बर्थडे एकदम मस्त झालाय
काढला ना मगासपासून काढतो तुम्ही.
आता आम्हाला काय माहिती.
तुम्ही बोला ना आता, तुमची इथला पण काढू उद्याचा.
आता आम्ही आलेलो आहेत मामाच्या गावाला.
आवाज गावाला
आणि आता
हा,
आता आम्ही चाललो मामाच्या
जाण्याची तयारी चाललंय.
आता आता मामाच्या.
गावाला. उद्या मोठ्या मामांच्या गावाला जाणार आहे. पोय आमची
हा.
उद्या यांच्या घरी पार्टीला. आदिशाबा कुठे आहे?
अरे लाईट गेली ती बघ पार्टी.
आदिशाबा,
चल चल दाखव लाईट.
साक्षीदाबा काय बोलशील?
एकदम मस्त, पोट भरून जेवलो मस्त.
बघतो का रे ब्लॉग?
एकदम मग रोज बघतो मी.
रोज बघतो. काय रोज तुझा ब्लॉग नाही टाकत
चला ताई.
झोपल्या रोज झोपल्यानंतर बघतो मी.
हो का? ए आदिशाबा चल बाय बाय, मी चाललो आता घरी.
लवकर निघा बाबा, लवकर निघा, लवकर निघा, लवकर निघा.
ए आम्ही चाललो आता. तो ब्लॉग आता इथं सेंड करू चला आपण.
झाला बर्थडे झाला, संपला.
तर काय ती व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर बाय बाय. ए हा आता कसं हिला दाखवा बुसगावनी.
बस बस,
काय काढला, कसली भारी दिसते बघ. बाय. काय
आतिश मला फोन कर. येताना छत्री आणायला सांग. कुठे ठेवली तुझी?
आता शाला फोन करते, थांबा. ए गोलू मोलू गोलू मोलू बाय.
पुली पुली.